चावडी पोलीस ठाणे हद्दीतील सर्राहित गुन्हेगार सूरज उर्फ नागेश शिवाजी महानूर, वय वर्षे चौतीस, याला एम पी डी ए कायद्यान्वये स्थानबद्ध करून सोमवारी त्याची रवानगी पुण्यातील येरवडा कारागृहात करण्यात आली. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी त्यांच्या स्थानबद्धतेचे आदेश जारी केले. उत्तर कसब्यातील सळई मारुती जवळील रहिवासी सूरज उर्फ नागेश महानूर याच्याविरुद्ध घातक शस्त्राने दुखापत, जबरी चोरी, खंडणीची मागणी यासारखे सहा गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याच्या दहशतीमुळे सामान्य नागरिक त्याच्याविरुद्ध बोलण्यास पुढे येत नाहीत, असंही पोलिसांचं म्हणणं आहे. त्याच्याविरुद्ध यापूर्वी एम पी डी ए कायद्यान्वये दोन वेळा कारवाई करण्यात आली होती. मात्र त्याच्या वर्तणुकीत कोणताही बदल न झाल्याने पुन्हा एम पी डी ए कायद्यान्वये स्थानबद्धतेची कारवाई करण्यात आली आहे.